मी काय म्हणतो, कुठं तरी रूम पाहिले शिकत नाही.
माझे ना माझे पाय दुखले आता.
अगं 3 दिवस जेवेल नाही, आता काय सांगायचं ते.
आता कुठे कुठे शोधणार रूम मला सांगा बघू. किती किती दिवस झाले आपण असं फिरतोय.
इकडं गावात विचारलं ना, ती कोण काजल काजल म्हणते, ती याच गल्ल्या राहते पुढं.
हा, असंच बोलून बोलून एवढं लांब चालत आणलं, पाय दुखायला लागले माझे.
चल.
आणि हे तरी घ्या जरा. हा, दोघांमध्ये काय जसं काय लयच ते एवढं वज आहे.
जाते तुला का मी धरू, चल. मग आता काय करते? एवढा एवढा बोजा नाही तर तुला लय जड झाला पार. तू ना तू पार कापसा होऊन गेली तशी.
हा मग काय, 2 दिवस झाले घेऊन फिरतोय, नाही रूम नाही काय.
इकडं बाई तुला विचारी.
हा विचार, चला चला चला
भैया, कोण आहे पाहुणे?
चला.
काजल नाव आपण आपलंच का?
हा.
ते रूम ताई तुमच्याकडेच मिळतात का?
आम्हाला लय जणांनी सांगितलं म्हणून त्या रूम आहे म्हणा.
होय होय,
हा आहे ना, रूम आहे ना.
आहे का?
हा हा हा.
आम्हाला आहे ना एवढा हाय फाय नाही चालणार, साधा रूम चालेल.
साधेच आहे माझ्याकडं, हे काय समोरच आहे. पण तुम्ही कोणत्या गावचे?
आम्ही लय आमच्या बुलढाण्याचे.
हा
हो, बुलढाण्याचे.
बुलढाणा. हम्म.
हा, रूम आहे का पहिले ते बोला, नंतर बोलूया.
आज आमचा जीव लपू द्या आम्हाला.
हा.
जीव लपू द्या आमचा.
म्हणजे
हो.
अ? तुमचं लग्न व्हायले ना मग?
हा हा, हे काय
मग का काय पळून आलो नाही आम्ही, लग्न करून आलो हे.
आओ हा, आता तुम्ही बरोबर आले म्हणजे लग्न व्हायलाच आहे ना.
मंगळसूत्र आहे गळ्यात.
मग आता काय आम्ही का पोरं सोर आहे का?
पण बुलढाणा कुठं इकडं म्हणजे असं का बरं आले बा असं?
ते म्हणजे चांगली नोकरी भेटण्यासाठी आम्ही गावगाव पलटी करतोय.
नोकरी जाऊन द्या मोर द्या, नोकरीचं नाही.
हा हा हा.
काय आलं, आमच्या इकडे आहे ना असे गुंडाची टोळी निघाली, गुंडाची टोळी.
हा का?
तिने 3 खून केले डायरेक्ट.
ओ बाई.
हो,
चौथा खुनाचा माझा नंबर होता, आम्ही जीव घेऊन पळालोय.
पळालो. हा,
आम्ही जीव वाचितो जीव.
म्हणजे
बंद झालेले होते का?
भांडणं तांडणं नाही, ते त्याची लय दादागिरी आमच्या गावामध्ये. ते आहे ना ज्याचं चांगलं चाललं डायरेक्ट का बोक्सून टाकत आहे.
अगो बाई. हा ना.
त्याच्या करताय ना आम्ही ना आमचा जीव घेऊन पळालोय. ते मला त्यांनी लगेच म्हणलं आमका नंबर कोणचा आहे, मा नाव सांगितलं सांगितलं, रातोरात पळावलो आम्ही, रातोरात पळावलो लगेच.
हो ताई ऐका ना, चला चला आम्हाला पहिले रूम तरी द्या की.
पण मग आओ, हे माझं घर आहे, हे रूम नाही इकडे आहे. तू तिकडे दाखवायला नाही ते मी तुम्हाला.
काय मी काय म्हणतो तुमचं काय
ते बघ, ते समोर अरे असं घर आहे पडेल, दाखवायचं का ते?
चालेल चालेल, आम्हाला लपायपुरती जागा.
अरे ते फक्त सुधरून घ्या तुम्ही तिथं.
चालेल चालेल.
हा,
हा हा
हा,
आणि आम्हाला एक तर आम्हाला
हा, चालतंय. 8-10 दिवस.
पण मालक म्हणते ते आधार कार्ड बिधार दाखवा ना मला.
आधार कार्ड,
आधार कार्ड
हा मग बाया आता ते इथं.
आधार कार्ड
कुठे आणले, मावाला आणले एक.
मी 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 नाही आणलेलं मी.
हा का?
ते ना ती घाबाला मिळेल ना सगळं पीठ तिथे.
नाही. हा
तुमचं नाव
शिरपतराव
हा, चंपा.
आणि
चांपा.
हा
आमच्या लग्नाला आहे ना 18 वर्ष झाले, 18 वर्ष.
आडनाव?
हा,
आडनाव
हो, 17 17 झाले, 17 झाले
फुकटे फुकटे.
फुकटे.
वर्ष. हो
आडनाव फुकटे.
हा,
हो
अच्छा, म्हणजे चंपा शिरपतराव असं का?
हा.
फुकटे फुकटे.
फुकटे असं. पण ते कसं मग ते आधार कार्ड राहिलं असं तर पटकन खोली देते.
नाही काय नाही काय नाही, आम हा पूर्णपणे ठेवायचा. तुम्ही तुमच्या घरदार सोडून आमच्या बरोबर जाऊ शकता.
नाही नाही, आता इथे कसं समोरचे दिसत मला, पण कसं
आणि एक आम्हाला सहकार्य करा, एक तवा द्या आणि एक गोळा द्या.
चला.
काय खायला नको.
हा हा हा, जेवण करायला, जेवण करायला.
मग तुम्ही भांडे बिंडे बी नाही आणले काय?
अरे भांडे का काय आमचे जीव जीव भारी का भांडे
नाही नाही, कपडे फक्त.
हा हा, बरं बरं, मी काय करते ह्या बा, हा हा, पातेले देते, तवा देते, पोळपाट लाटणं देते, चमचा देते, असं
भारी आम्हाला जेव्हा आम्ही गावठीच्या हाताखाली जाऊन दे ग.
चालेल चालेल.
सगळं देते एक एक.
हो हो हो.
मग पण मला भाडं येळेवर द्यायचं बरं का एकदम.
आणि 2 दिवस आहे ना, 2-3 दिवस आमची मॅच लावतो मग डबा डबा.
मेस लावून देऊ का? बरं बरं, हा त्याचे वेगळे पैसे घेईल बरं का, पण भाडं मला येळेवर द्यायचं.
दिवस म्हणजे थोडं स्थिर सावध. हा हा हा, एकदम पक्का मॅडम.
त्याला
आम्हाला काही द्या खायला, आम्हाला कोणता शेंगुळा तरी आम्ही खाऊ, आम्हाला आम्ही कटाळा नाही आणण्याचा कधी.
नाही खायचं काही नाही आता, पण मला भाडं वेळेवर द्यायचं आणि महिन्याला 2-2.5 हजार रुपये घेईल मी.
अहो तो रूम कसा आहे तसं पाहायला पाहिजे ना.
आता मग काही जास्त नाही ना, 2000 काही लय झाले का त्याचे? फक्त साफसफाई करायची तिथं.
हो परिस्थिती नाही आमची.
ओ ताई, तुम्ही साफसफाई नाही करून देत का हो? ते कसं घाण करणार आता?
आमचे हो आमचे डागडागिने पैसा अडका सगळा तेल ते चोरांनी
आता तिथं कोणी राहत नाही, मग काय करायचं?
हो,
लोबाडला, आम्ही जीव घेऊन पळालोय, आम्हाला जीव प्यार
आम्ही गरीब गरीब झालो, आम्ही गरीब झालो.
अबा मी दुसरं कोण 2500 घेते, तुम्हाला 2000 देते ना, आणि लागलं तर मी 2 दिवस जेवण फुकट देते तुम्हाला.
फुकट चालतंय.
हा जेवण देते बाई, आता पाहुणं येतं मग
कमी खाय तू. इकडे गाव आहे तुला चालू जुलाब एक गुण नाही तसं नाही, हिला हिला आहे ना, हिला जुलाब लागेल जुलाब.
2च दिवस बरं का, पण तुमचं तुमचं सोय लागोपर्यंत.
आणि बरं मग इकडे लोकांच्या गावाला कुठं पळणार आहे ती?
हा
आता म्हणजे बंद झालं तो जुलाब जुलाब.
झालं बंद.
चार वेळा बोलताय ते.
बरं एक काम करा, चला तुम्हाला ते खोली दाखवून आणते मी, चला.
हा चला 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 बाई, चला.
हा नाही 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 नको पाय बी नाही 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 असं काही नाही.
ए, पाय पड पाय पड, लय उपकार झाला, उपकार उपकार झाला, लय उपकार.
आता तुम्हाला खोली दाखवतो, तुम्हाला साफसफाई करून आणि राहा मग.
हा या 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 या. हो
फक्त जरा भाडं पैसे येळेवर द्या बरं.
नाही ये
फक्त भाडं आहे ना येळेत द्या बाई.
मी काय तो महिना भरायच्या आधी तुम्हाला 4 दिवस भाडं देऊन टाकी जाऊ आम्ही.
एकदम बरोबर देऊ आम्ही. हो हो,
फक्त बा आम्ही इकडे राहतोय ना, कोणाला सांगू नका,
हा का
नाही सांगायचं. हो
सांगू नका.
नको नका ना, कोणाला सांगू नका. ते ना तिकडे येऊन कापतीन आम्हाला, कापतीन डायरेक्ट.
हो.
हा हे बा, हे इकडून दरवाजा आहे, पण ना ही भीत पडली आमची.
हां हा का
हा हे जरा तुम्हाला रिपेअर करावं लागेल बरं का, करून घ्याल का?
नाही करू की रिपेअर रिपेअर
अहो काय रिपेअर करू, पैसे नको आपल्याकडे.
कंच आम्ही तुमचं घर टक टक करून देऊ, पण एक महिन्याचा तुम्हाला भाडं नाही देणार आम्ही.
नाही देणार मग चालेल काय?
बरं एक काम करा, इकडून दरवाजा आहे, एवढी भीत उभरून घ्या आणि करून घ्या आणि राहा मग, आणि पुढच्या महिन्यापासून मला माझे पैसे द्या.
आणि तेवढं एक तवा बघू ते एक.
देते देते सगळं देते.
2 दिवसाचं जेवण पण.
हां नाही देत चांगलं आहे ताई, ताई चांगलं.
हा देते. नाही देते देते.
आणि बाबा भजी गावात प्रचार करू नका, आपल्या गावामध्ये असे असे माणसं आले म्हणून.
नाही नाही मला करायचं, मला पैसे मिळायचे मतलब आहे,
हा आलेत
हा कोणी जर पण माही नातेवाईकच आहे म्हणा,
मला कोणीतरी भाडे करीच पाहिजे.
हो.
माही नातेवाईकच आली म्हणजे सांगू नका प्लीज.
बरं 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 हा हा
आता चला की दमलोय आपण पण किती.
चल
बरं बरं पाहते, नीट करून घ्या.
हा हा, जेवण द्या संध्याकाळी.
हा मी चहा करते आता, चहा तुम्हाला आवाज देते.
हा हा चालतंय.
मी काय म्हणतो आता आहे ना, तू कांबार खोस कांबार खोस, पहिली बीत घालून घेऊ, लपण करून घेऊ आपल्याला.
हा अहो पण मी काय बोलते, केवढी मोठी भिकते ही.
अगं लागू दे ना त्या अवधा सत्य आहे का मग राहते कुठं, राहते का वर मग अंगणामध्ये? आपण एकूण तर गेले पळून पळून गेलं ते गेलं त्याच्यामध्ये दिसू त्या लोकांना.
ठीक आहे.
किती ठिकाणी पाहायचं बा, पाहून पण वैताग आला आता.
आता गाव मोठं आहे, कुठं शोधणार आहे? मला तर नाही डोक्याचं खोकच झालंय.
नाही गाव आता एक काम करू, आज लास्ट दिवस आहे, आज भेटले तर ठीक आहे, नाही तर जाऊ त्यांचे कर म्हणते.
काय? हम्म.
आपलं काय गेली तर गेली, आता काय करणार आहे?
पण अहो ह्या वयात का लोक किती नावं ठेवतील.
हां, तर नावं ठेवून काय ना ठेवून काय फायदा आहे? आपल्या हातात आहे काही? हां,
आपल्या हातात नाही, पण मग एकदा शोधू आपण, नाही जर भेटले तर मग जाऊ घरी.
नाही आज लास्ट दिवस आहे भाऊ. मी याच्यानंतर आहे ना, मी उद्या बिलकुल तू म्हणले ना 1 मीटर चाला, 1 मीटर सुद्धा चालणार नाही मी कुठं.
तुम्ही फिरले माझ्यासाठी, पण मग आज फक्त शेवटचा दिवस.
हां बरं, मी काय आणतो
याला विचारू बघा.
हां.
इथं एक जोड पाहिलं एखादा नवीन या गावामध्ये?
जोडपं, हा बाबा, का बघितलं मी काल बरं का एक जोडपं.
हा
हां.
कुठं?
कोण आहे तिथे?
ते आमच्या गावातली ती काजलबाई ना, ती देते बाबा रूम बिम देते कोणी नवीन आला का त्याला.
अशी थोडी जाड गेली बाई होती बुट्टी का?
हा हा, आणि एक काळपट माणूस एकदम काळ होतं.
हा हा हा, तो माणूस नाही पण ती बाई.
कोण माणूस आहे? अरे तुझ्या आईला तर माहिती रे, पण तू माणूस कोण आहे, कोणासोबत म्हणजे माणूस आहे कोण आहे?
माणूस नाही माहिती, पण बाई आहे ना गोरटेली,
हा माणूसच असणार बाई सोबत माणूस राहील ना आता.
पण जाडी बाई अशी बुट्टी.
हो हो, बरोबर लक्षात आहे माझ्या.
हा
हा का,
हा, तुमच्याकडे फोटो असेल दाखवा, मी लगेच सांगतो तुम्हाला कोण आहे.
पापर फोटो काढा लवकर.
ती ठिकाणी बघ ओळखल मी. हा हा, अहो मग हीच.
हीच बाई आहे का?
हीच.
पाहिलं का?
चला चला
चुकू शकत नाही मी कधी.
नाही नाही, अरे लाज वाटायला पाहिजे.
ना, इथंच काय बोलता, पण तिथं शोधून तीच आहे का?
काय मग तीच आहे ना, पाहिलं ना
पण आता याने
अहो
फोटो ओळखला.
पहिल्यांदा पाहिलं.
पाहू ना, तुम्ही कुठले आणि?
अरे बाबा काय विचारितो, सांगतो कधी काय हाय का?
आम्ही सांगतो तुला नंतर, काय सांगणार ना.
बरं, मी येऊ का दाखवायला?
हां, अरे नको, ते पळून बिळून जायचे, त्यांनी पाहिलं ना तर लगेच जागा बदली
मी येऊ का दाखवायला? मग
ते पळूनच आलेले ऑलरेडी मध्ये.
ते. ते काजलबाईचं घर कुठे आहे ते सांगा मला.
काजल व्हायचं का?
हां हां
इथून सरळ जा, एक टर्न मारा, राईट टर्न, एक मंदिर लागेल, तर मंदिरच्या मागे तिचं घर आहे.
बरं, हां हां
ओ चला ना, वेळ नका
बरं चल पहिले आहे ना,
तिच्या खोल्या बी तिथे तिथे असतील मग तुमची कोणती
घालू. पण नक्की
बरं पहिले
पाहुणे.
हीच बाई आहे का?
ना ते काजल बाईला घेऊन जाऊ.
अहो मी विसरू शकत नाही चेहरा तर.
हा का,
मग ते काल दोघं त्यांचं काय ते चालू होतं.
भांडणं चालू होते का?
नाही नाही, चांगलं चालू होतं.
मग प्रेमात होते का?
हा, प्रेमात होतं.
एक काम करू, पहिले काजलबाईला धरू. तू देती कशी काय?
चालते बरोबर. हा चला, thank you बरं का.
हा हा.
आता आहे ना एक काम करू, काजलबाईकडे चाल पहिले.
पहिले काजलबाईला धरा, कोण काजलबाई आहे?
हा टपक्यात तिकडे जाऊ. हा तो म्हणतो ना तसं आता गावात विचार विचार चल पटकन चल.
माझ्या असं बघतेच तिच्याकडे मी आता.
हेच घर सांगितलं बरं का. हाय कोणी घरात?
काजल, काजल नाव तुमचंच आहे का?
मीच आहे, मीच आहे.
हा का,
या ना बाहेर या ना.
हा बाहेर ये.
या ना या ना, बाहेर म्हणजे बाहेर आहे बा असं.
खोली पाहिजे का तुम्हाला बी?
हा खोलीच पहिले या ना.
हा हा या ना. हा
मी बी नवरा बायको आहे दिसत नाही काय?
नवरा बायकोच आहे.
हा का?
तुमच्याकडं
म्हणजे पहिली बी नवरा बायको आले का?
अहो माझ्याकडं आता जोडपेच येईल ना, भाडे द्यायचं म्हटल्यावर काय काही माणूस वेगळा.
म्हणजे बिना पोरा आले, बिना पोरा आले.
आता कधी पोरावाले येत्या, कधी बिना पोरावाले येत्या, असं काय विचारते बाई.
कोणालाही घर देता का?
उभे मग आता माझ्या खोले आहे, इकडे आहे, वरती अंगल आहे, मंदिराकडे आहे, गावात किती खोले मग लोकांना देते.
पण मग असं काही आधार कार्ड वगैरे काही घेते नाही का?
बरं थांबा ना, हे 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 एक जोड पाहिले तुमच्याकडे, तेवढं सांगा फक्त.
अहो गावात जोड का?
ही बाई दिसली का तुम्हाला ही बाई?
हा, ती बाई आहे, तिचं नवरा आहे.
नवरा कधी नवरा केला तुझ्या आहे ना, तुझ्या
नवरा पण आहे का?
मला होतं का
आईला ते मुश्किल पडेल तुझं आलं.
कसं हिच्या देखत कसं होतं
मला नाही सांगितलं नवरा केला म्हणून.
हो भया, पण मग मला एक म्हणत होती तिच्याने नवरा केला आणि झाली काय?
मला माहिती का?
ए बाया काय बरोबर ओ बाया
अरे नाही ते
नाही, दुसरं
म्हणजे काय?
अरे तिचा बाप वारून जायले, मला वाटलं दुसरा, म्हणून म्हणलं दुसरा नवरा केला काय.
दुसरं लग्न दुसरं. हा बघ, मला दाखवा ना लवकर, चला ना.
हा
म्हणजे ती आई
ती माझी आई आहे, माझा नवरा आहे, तो आमचा कोणीच नाही.
हा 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 तू घेऊन पळून आला तिला.
म्हणजे तुझा बाप नाही?
नाही, लफडे त्यांचं, पळून आले ते असे.
तुला माहिती होतं का?
मला कुठं माहिती आता, तेच म्हणावं लागेल ना, एका घरात राहता येते.
नाही होतं म्हणजे तुला माहिती होतं याचा अर्थ.
मला नाही माहिती आता, तुम्ही बोलला ना की त्यांना घर दिले भाडे नवरा बायको आहे.
आता मला काय माहिती, ते म्हणे आम्ही नवरा बायको आहे.
चला बरं आम्हाला आम्हाला दाखवा बरं, चला बरं, चला बरं, चला
पुढं दाखवा.
पटकन चला.
चला, कुठे कुठे दाखवा आम्हाला.
अहो पण तुम्हाला कोण सांगितलं माझं घर?
चला.
ते
अहो बरोबर तपास लागतो गावात.
काय तपास लागतो?
मुलगा पैसे होता त्या मुलाने सांगितलं चला पटकन, ती बाई जाईल तिथून निघून.
सांगितलं आम्हाला दोन चार जणांनी सांगितलं म्हणे काजल बाई देत असं रूम.
काय बाई डोक्याला ताण आहे, घर देऊन तमाशा झालाय
ताण बिन काही नाही, मोकळं डोकं तर मोकळं दिसतं तुमचं आलं.
म्हणजे.
तुम्ही तर म्हणजे डोक्याला ताण आहे, कुठं ताण लावलाय? ताण आहे खांबाला ये बाई, ये याला ताण म्हणते.
हे बाई तो नवरा काय उरफाट डोक्याचा आहे. मगाशी म्हणतो
हा बा हा ताण आहे पा.
मानोरा चिडलाय थोडासा ना, अहो त्यांची इज्जत जाऊ राहिली, सासूबाई अशी करते.
हो बाई, हा बाई हा ताण आहे पा खांबाचा. मग
चला
मगाशी म्हणतो का तुझ्या आईने लग्न कधी केलं? ओ बाई लग्न केल्याशिवाय एवढी मोठी पोरं गेली आणि तुला दिली काय?
अहो तिचा बाप मरून जायले, दुसरं लग्न कधी केलं
मग असं मला माहित होता काय?
अहो त्यांना थोडस टेन्शन आहे, चला तुम्ही.
मग? मग एक तर आमचं टेन्शन ते तुम्ही डोकं लावून राहिल्या.
आमच्याच गावातून आम्हाला नको शिकू.
हो नाही हो, चला चला ते दाखवून द्या सासूबाई तरी कुठे आम्हाला दाखवा.
हा सांभाळता नाही का तुझी सासू तुला?
हा
हा तुझी सासू तुला सांभाळता नाही.
कधी काल आले का तुमच्याकडं?
सकाळीचे आले.
काय सांगितलं, आम्ही नवरा बायको आहे
हा ते कालपासून असेल गावात, ते आज आले माझ्याकडं.
आणि जेवण खावणं तुमच्याकडं
मीच दिला होता सकाळचा चांद दुपार. त्या पा ते ते आहे.
लय जोरात काम चालू आहे,
हा
भारी का
लय जोरात काम चालू आहे सासूबाई.
तुम्ही
आहे ना?
हा
तुम्ही इकडे, तू इकडे का तोंड नको नको इकडे.
हा
आई म्हणायला लाज वाटते.
हा नरसाळा कोण आहे?
याला कोण आहे? याला धरा बरं.
हा इकडे बाहेर ये.
हा काळा कोण असा कोण आहे?
अरे पाहून पाहिजे थोडं चांगलं सासरा पाहिजे ना मला गोमटा.
हा हा ते ठीक आहे,
हा हा
थोडं फाउंडेशन लावायचं होतं.
आमच्या घरात होता मी आता.
बाहेर या सासूबाई, सासूबाई
ए बाई बाहेर ये माझ्या घरातून, एवढ्या डोक्याला माझ्या. वय बाहेर, ओय बाबा कोण आहे तू? वय बाहेर,
आई तू लवकर बाहेर ये, मला लय राग येतो तुझं.
या लवकर.
वय बाहेर.
कोण आहे तू? मला कसं काय घेऊन आला
गावठी मी
हा
गवंडी? आणि ही बाई तू काय करते?
गौंड ओय गौंडी बिंडी नाही आमच्या गावातला गौंडी नाही हा.
काच गौंडी आहे, काच गौंडी आहे. हा
घराचं
मी यांच्याकडे कामाला आहे.
अरे लाज वाटते का त्या बाईचं लग्न होऊन त्या बाईला घेऊन आलेला इकडं?
हा
ए बायको तू कुठे बोलते म्हणे या बायकडं का म्हणे काय मला मला सकाळी म्हणते नवरा बायको आम्ही
नवराच नाही त्या बाईला.
नवरा बायको पण आहे, मी कामाला पण आहे. दोन्ही आहे
बायको
तिचा नवरा दुसरा आहे, नवरा दुसरा आहे,
दोन्ही.
अगं आई तुला लाज वाटते का?
बाई मला काही कळना बाई. ए बाई
तिचा नवरा दुसरा आहे, दुसरा.
अहो काही लाज वाटत थोड्याफार. हा सासूबाई, हो सासूबाई,
अगं आई वय काय तुझं, तू जावई आलेला आहे, तू हे उद्योग करते का?
काय आलो तुम्हाला शोधी शोधी.
पाहुणे तुम्ही इकडे कसे काय आलेत? तुम्हाला सुट्टी नसते ना कधी ऑफिसला?
तुम्ही दुसरं लग्न केलं, मला कळवायचं ना मग.
चहा ठेवू ना पाहुण्याला.
हा
हा.
चाय ना.
हा, माझ्याच घरून चहा मागता, नाश्ता मागता, जेवण मागू राहिले
काय चहा?
द्या मग, तुम्हीच करा आमचा पाहुणचार बी.
सकाळपासून. आणि यांना चहा द्या.
मी काय म्हणतो, मटण करतो सांग, मटण आणतो मी.
ओ बाबा, आता तुमचं मटणच काढील मी.
हा का हो, माझ्या आईला काही लाज नाही.
हा
तुझ्यामुळे माझा संसार तो सुद्धा बाबा तेच करत.
आईची नाही लाज काढू, आईची नाही लाज काढू.
बापाची काढावा का?
नाही आता आहे ना बरं का, जसं तुझ्या ना नवरा केला ना तसं तुला बी एक नवरा करून देतो आता.
पण नाही हो, मला नका सोडू, मला सोडू नका.
नाही तुला बी एक नवरा
अहो माझी आई
हे बाई, हे बाई,
करून घे.
चुकली, मी कुठं चुकल?
माणूस वाय बरच आहे.
मग तुझ्या ना केला मग तू काल माग राहती?
अहो माझी आई चुकली, मी थोडी चुकले, मी तशीच आहे ना, मी कुठं.
हा वाय बरं नाही, म्हणजे लाज वाटायला पाहिजे ना या वयात काही असं उद्योग करावं का म्हणून.
बाय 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 बाय, हे वाय बरच आहे हे बी.
अहो आम्हाला काय आमचं आयुष्य नाही का? तुम्ही एवढी बडबड करता ते पाहुणे.
मला बोलायचं
तुम्ही आहे ना तोंड सांभाळून बोला, समजलं ना?
सांगून करायचं ना तू.
जास्त बोलू नका.
आता मी हा
आवाज तू खाली कर माझ्या नवरा बोल, तू सांगून करायचं ना.
हा आणि आम्ही सज्ञान आहोत, आम्ही काय पण करू, आमची मुलगी आहे.
हा असं नाही
हा तुम्ही कोण
अहो सध्या
पण मी काय म्हणते त्या बाई,
बोला की तुम्ही, बोला की तुम्ही बोला.
आम्ही ना, आम्ही क्वार्टर सगळं करून येलो.
मग पळून यायची काय गरज आहे तुम्हाला?
कुठं पळून आलो आम्ही?
हा
क्वार्टर करून आलो आम्ही.
हा लग्न करून आलं.
पण मी म्हणते तिचा नवरा वारेले तर तिने केलं लग्न
नाही
केलं ना,
हा
केलं, काय झालं, काय फरक पडला तुम्हाला?
सांगून का नाही केलं?
अरे फरक नाही पडला, सांगून करायचं, आम्हाला सांगायचं ना
जावई आलेला आहे ना, जावईला सांगायचं ना.
बरं आता सांगू दे, सांगू दे म्हणा, केलं नवरा
शब्दभर.
आम्ही सांगणारच होतो तेवढंच कळायला
केला.
अगं पण बाई तू बी एवढी अर्धवट, एवढी
तुम्हाला.
मग
मोठी पोर जावई, सांगायचं सवरायचं आणि हे काय अर्धवट?
बर
हा
अहो पण माझं काय स्वतंत्र आहे की नाही?
बर
अगं तुझं
हा
नाही सासूबाई एवढी जवानी आली, सांगून शिकून करायचं
स्वतंत्र आहे पण
बरं एक काम करा, आता तुम्ही आलेच आहे
जावायला.
इकडे या
ना,
हा
वयात पोरं घ्या आता,
आलेच आहे ना तुम्ही, द्या मग तांदूळ टाकून द्या.
हा अहो ते चार दोन पोरं तांदूळ तर नाही पण माती टाकी तुमच्या अंगावर आता आम्ही.
हा माती
हा
हा बरं बरं
पोरं घ्या आता, चला.
मग
पाहुणं तुम्ही तोंड संभवलं, समजलं ना? जास्त वटवट करू नका.
सासूबाई नीट बोला बरं का, मग माझं जातं डोकं सटकून मग सांग.
माझ्या नवऱ्याला आई तू काही बोलू नको, तुला मी आता सांगते, चुकली तू आहे.
हा हा मग मी विचार नाही करत मग सासू काय.
तू चुकली
माझ्याशी खोटं बोला त्या ना, नवरा बाई काय आम्ही?
हो
हा
आणि अशी मग तुला तुला काय गरज होती ते पाहुण्यांना
नवरा बायकोच आहे आम्ही.
नाही म्हणजे स्वतः
घेऊन यायची?
मी एकटी येऊ का तुला शोधत?
चुकेला असून तुम्ही जावायला दाबायचा प्रयत्न करता.
मी एकटी येऊ तुला शोधत?
हा
माझ्यावर वरती आलं होतं का?
काय गरज आहे की एवढं लांब यायची?
हो,
आता
हा सासूबाई ते बकरे वळते, त्या बकऱ्याचं काय केलं?
हवा बदलायला लागते, हवा. विकलं ते आम्ही.
विकलं.
विकून टाकल्या पाय.
हा आणि त्याचा रूम घेतला हा पैसे देऊन.
तुम्हालाच विकायची पाळी आली आम्हाला आता, एवढंच झालेलं आहे.
हा का?
ओ रूम घेतला अजून बाई, पैसे बी नाही दिले मला. मला म्हणे पुढच्या महिन्यात दिले, काम करून घेतो.
तुम्ही एवढ्या पैशाचं केलं काय?
आम्ही
मंगळसूत्र बनवलं नवीन.
हा
किती फिरलो, आम्ही लय फिरलो होतो ना.
अहो नवीन मंगळसूत्र नाही बनवलं का?
हा का?
आणि बांगड्या बनवल्या दोन सोन्याच्या.
अहो तुमचं 10 दिवसापासून तपासच नाही, फोन लागत नाही, काय नाही, तुम्ही फोन घेते नाही काय नाही.
अगं आई, तू घरातून जाताना मला सांगायचं होतं, मी तुला साथ दिली असती ना, करून दिलं असतं लग्न.
मग मग हा
एक काम करा, आमच्या गावातून घेऊन जा. आमच्या गावात जर माहीत झालं ना, लई धिंडवडे काढतील यांचे, माहिती का?
हा मग
घेऊन जा यांना. तू ए बाई, माझ्या घरात नाही राहायचो, तुम्हाला कुठं राहायचं ते राहा. हा.
बर का, तुम्हाला ना तुम्हाला करायचंय ना, चला तुमचं डबल लग्न लावून देतो पाहिजे तर.
आम्ही केलं आता, तुम्ही आम्हाला नाही बोलू शकत. चला आपल्या घरी चला,
काय नाही बोलू शकत
एक काम करा, ऐका ना.
आपल्या घरी चला.
ए बाई,
ते त्याच्या काय गळ्यात पडते का आता बाई सासूबाई
हो ऐका ना,
अगं तो बाईचा हात.
काय आहे?
यांचा विषय सोडून द्या, आपण जाऊ घरी. ती तिचं ऐक त्याचं करते, आपलं ऐकते का नाही ऐकत आहे, सोडून द्या त्यांचा विषय.
हा
असं आईच नाही आपल्याला, चला आपण निघून जाऊ.
हा मग आता काय करणार आहे? काय रिकाम तपास?
हो नको आम्हाला आई वापस नको नको.
हा समाजच ठेवायचं नाही अशा बाईशी.
अगं बाई,
चल घेऊ आपण बितड घालू चल.
हा
हा चला चला चला.
त्यावेळेस तर तुला सोडल ना, त्यावेळेस डबल आहे
आ
हा
माझ्याकडं.
माझं भाडं द्या ना पण.
हा मग
हा हा देऊ देऊ.
हे बा, मला काही घेणं नाही. तुम्ही नवरा बायको असं का नसो, आता तसं तुम्ही नाही लग्न केलं आणि तुम्ही म्हणता ते दादे बायको नाही तर काय वा, माझे पैसे महिन्या तू महिन्याला ठेवायचे, बाकी मला.
आम्ही नवरा बायको नाही, दादी बायको झालो होतो, दादी बायको. हो जाऊ जाऊ आले ते पहिले महिने भाडं बरं तुम्ही.
आणि पोरं झालं ना खेळवायला जा.
रताळा देऊ तुम्हाला? रताळा देऊ?
ओय पोरी, तोंड सांभाळून बोलती का?
हा
नाही पोर झालं का
हा
ओ ही बायको आहे का काय?
पाळणा खेळवायला जा.
काय
माझं काय आणलं खेटर?
दोन घरात पाळणं खेळायला नाही ना.
तू तुझ्या पुराला ना
काला ठेव द्यायच्या गाडीला.
आ?
पहिले माहीत भाडं तू भरून जाय.
मी काय बोलते,
उद्या या बायच्या भरोसा नाही, तुमच्याच नवरा घेऊन जायला बसली.
सीमा, आईसाठी थोडं 2 महिन्याचं भाडं देऊन जा की आगाऊ भाडं.
हा
हा हा.
माझ्या नादाला कोणी लागत नाही इथं. हा, माझा नवरा बरं कोणी घेऊन जाईल.
तुमच्या नादा लावून आम्हाला काय करायचंय?
हा, मी तर चिट्टेच.
तुम्हाला सावध केलं माहिती आहे का?
तुम्ही ते तुमचं पा, तुम्ही किती त्या बाईला ताब्यात धरलं आणि लक्ष ठेवलं.
हा नाही ताब्यात आम्ही काल धरू, काल धरू आम्ही.
अहो, चला आपण हिचं काय तोंडाला लागतं, आपल्या घरात जाऊ चला.
हा
मी काय तू आता आहे ना सध्या आपण हाटवळून चहा पाणी घेऊन येऊ.
पाहिलं
तुम्ही यायचं चहा पाणी घेऊन.
हा हा चला.
खायचे वांदे तुमच्या घरात भाडं द्यायचं नाही त्याला
हा
हे बघ, एक तर तू 2 महिन्याचं आगाऊ भाडं देते तर आवाज बंद कर, जास्त बोलू नको, समजलं ना?
हॉटेलमध्ये.
मी आई आहे तुझी.
काय द्यायची गरज नाही, चालेल ना मरू दे.
मी देणार नाही. तू त्याच्यावर संसार कर.
हा हा
ही बाई आहे ना, तुम्ही पाळणा खेळवा
हा
हा
मस्त सुखाने बोलवा, भाडं आहे तुम्ही माफ करल ती बाई.
मग
तू पोर बिंडोकत दिसती. हा, हे भाड्याने राहत असेल, मला काय नडले पाळा खायचं, मला पैसे मिळाले, माझा
लय चला आपण
एवढ्या जवळ धरलंय ना भाडं
संबंध नाही.
चला चहा ठेवू आम्हाला.
द्यायचं सगळं कर मग.
आम्ही येतो, चला आम्हाला चाय द्या.
येडपट नाही तर.
यायला तरी कमी कामं झाले, कशाला काय
ती
हा,
पाहायला लावलो आपण?
बाई उलटीच दिसती, ती बाई उलटीच दिसती घर देणारी.
हा मग मग तिची काय चूक नाही, तिची काय
ओय, तू आता तोंड समोर माझ्या गावात उभी
तिला फक्त पैशाशी
चूक
राहून मला बोल.
घे नाही.
चाल निघ मग, निघ इडून.
नाही, तिची काय चूक नाही ना.
माझ्या
मी कशाला जाईल?
नाही तिची चूक नाही, आपली चुकली ना, आपण आपण आपणही चुकलो.
गावात येऊन मला बोलती. लय मोठी.
आपली चुकली पण या बाईने विचार करताना टाकायचं ना भाडेकरीला.
मग अरे त्यांना काय, त्यांना भाडे घरात येतं मग.
आम्हाला पैसे मिळायशी मतलब आहे, आम्हाला काय करायचं इथं, कोण येतं आणि काय येतं.
हा
पैसे घ्या दलाल.
हा, तुला एवढं होतं तर आईला नीट लक्ष
हा
ए जाऊ दे
ठेवायचं ना.
दलालकीच करा,
तू कुठं तिचे,
आली मोठी.
दलालकीच करा, दलालकी
हा,
मी काय तिच्याशी कुठं भांडते?
तुम्हाला फक्त काही चटणी बाकी काहीच नावच खाली काय.
काय बोलली?
नाही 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 ए जाऊ दे हो, जाऊ दे.
दलाली बिलाली काय बोलली?
मला नाही
काय बोलली?
ए अरे
लोटायचं, मला
काय बोलली?
आपण
लोटायचं नाही.
आम्ही कडे धंदे
दुसऱ्याच्या गावात
माझी आई,
करतो का
येऊन,
माझी माझी
दलालीचे? अय बाबा,
अरे दुसरे,
आई ठेवली कशाला?
तुझ्या बाईला सांग बर
माझी
अरे तू मला
का.
आई ठेवली कशाला?
हा,
भाड्यासाठीच फक्त. चल ग, चला.
बिंडोक बिंडोक आहे का
हो जाऊ दे ना, अहो ते
बावळट बाई, बावळट नुसते
अक्कल?
टेन्शन मध्ये बोलली, जाऊ द्या, द्या सोडून चला.
फक्त पैशाशीच घेणं आहे तिला, बाकी काही घेणं नाही.
तुला कशाशी घे नाही दिसला मला गळ्यात तर मंगळसूत्र घे नाही, तू अशीच हिंडत असल मग.
मला आहे माझ्या आईशी घेणं नाही. तुझ्यासारखी गावठी का?
अहो जाऊ द्या, ए गप्प गप्प, चल चल
गावठी का तू?
हा,
गावठी बाई आहे, गावठी.
चल.
बिंडोक भेजा, आईची माया तिला कळत नाही.
बावळट बाई, फक्त पैसे लागताय तिला.
हा, थांबीचा बेतच पाहते मी आता.
ये पाहिला.